शिवसेनेतून बाहेर पडल्यावर प्रथमच राज ठाकरे आनंद आश्रमात. ठाणे. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर प्रथमच राज ठाकरे यांनी आनंद आश्रमात भेट दिली. ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते आणि ह्या सभेला संबोधित करण्यासाठी राज ठाकरे हे ठाण्यात आले. परंतु सभेला जाण्याआधी त्यांनी टेंभी नाका येथील आनंद आश्रमला भेट दिली आणि पुन्हा एकदा जुन्या आठवणी जाग्या झाल्या. यावेळी ठाण्याचे पालकमंत्री शंभू देसाई देखील उपस्थित होते. यावेळी प्रताप सरनाईक, डॉ. श्रीकांत शिंदे, रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, मीनाक्षीताई शिंदे तसेच भाजपाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, मनसेचे अविनाश जाधव, अभिजित पानसे यांच्यासह महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांचं जोरदार स्वागत केले. त्यानंतर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून ते कळवा येथील आयोजित सभेच्या ठिकाणी मार्गस्थ झाले. अनेक वर्षानंतर राज ठाकरे हे आनंद आश्रमात आल्यानंतर शिवसैनिक आणि मनसैनिक यांची मने जुळताना दिसली. दोन्ही मतदारसंघातील मतदारांना सभेला उपस्थित राहता यावे यासाठी सदर सभेचे ठिकाण कळवा हे निवडण्यात आले होते, असे सूत्रांकडून सांगण्यात आले.
ठाकरे हे की अनेक वर्षानंतर आनंद दिघे यांच्या आश्रमात येत आहेत, तुम्ही देखील आलेला आहेत, काय तयारी आहे, कशा प्रकारे स्वागत केलं जाईल?
हे बघ, आता महायुती या निवडणुकीला सामोरं जाते लोकसभेच्या आणि बिनशर्त पाठिंबा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीला माननीय राज ठाकरे साहेबांनी दिलेला आहे. आज कल्याण आणि ठाणे या दोन्ही लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माननीय राजसाहेब ठाकरे हे ठाण्यामध्ये येत आहेत आणि ठाण्यामध्ये येत असताना ते सर्वप्रथम आनंद आश्रमामध्ये येऊन स्वर्गीय दिघे साहेबांना अभिवादन करणार आहेत आणि इथून मग माननीय राजसाहेब ठाकरे हे सभेकरता या ठिकाणी येतील. बघा, हिंदुत्ववादी विचार हा माननीय राज ठाकरे साहेबांचा आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा हा एकच आहे. ज्वलंत हिंदुत्व जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं होतं, तेच विचार पुढे घेऊन माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहोत. आज राज ठाकरे साहेबांची ताकद त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी ताकद आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, त्यांनी पाठिंबा बिनशर्त या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे ही महायुतीची ताकद, हिंदुत्ववादी विचारांची ताकद ही याच्यामुळे अधिक भक्कम होणार आहे. आणि राज ठाकरे साहेबांच्या आजच्या सभेमुळं नक्कीच या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड मताधिक्यानं, महाराष्ट्रातल्या विक्रमी मताधिक्यानं या दोन्ही जागा निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
सर, आपण जर बघितलं तर 18 वर्षानंतर शिवसैनिक हे राज ठाकरेंचे भाषण ऐकणार आहेत, काय सांगाल?
मी मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं बघा, आमचे मूळ विचार जे आहेत सगळ्यांचे, हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे आहेत. स्वर्गीय साहेबांनी आम्हाला जे हिंदुत्व शिकवलं, आम्हाला हिंदुत्वाचे जे विचार दिले, तेच विचार माननीय राज ठाकरे साहेबांचे आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं सगळ्यांना उत्सुकता आहे, इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर माननीय राज ठाकरे साहेब ठाण्यामध्ये येत आहेत, जाहीर सभेला, महायुतीच्या जाहीर सभेला संबोधित करतायत. त्यामुळे सगळ्यांनाच उत्सुकता आहे की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं रूपच त्यांच्या विचारातनं राज ठाकरे साहेबांच्या आम्हाला ऐकायला मिळालं.
सर, यापूर्वी जर राज ठाकरे आनंद आश्रमामध्ये आले असते तर?
बाळासाहेब ठाकरे
हा,
शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र येतात, या तुमच्या मनोमिलनाबद्दल काय सांगाल?
हे बघा, आता ही महायुतीची ताकद दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आम्ही सगळे शिवसैनिक माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचे हे पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय की आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊनच पुढे चाललेलो आहे. जे हिंदुत्ववादी विचार, हिंदुत्व विचाराचे विचार जे महायुतीचे होते, हे 2.5 वर्ष सत्तेसाठी कुणी बाजूला सारले, त्या विचारापासून बाजूला कोण गेलं, कशासाठी गेलं, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. मग वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि त्याच विचाराला पाठिंबा हा राज ठाकरे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं आमच्या विचारांची ताकद आता वाढलेली आहे.
आजच्या सभेला मुख्यमंत्री असणार आहेत किंवा इतर?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये दौरे आहेत. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता कालच मी संभाजीनगरवरनं आलो. शिर्डी लोकसभा आणि संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये 2-3 दिवस मी या ठिकाणी होतो. आजपासून मी ठाणे आणि कल्याण ह्या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आजच्या सभेला असतील आणि आम्ही सगळेजण शिवसेनेचे सगळे जिल्ह्यातले नेते हे आजच्या सभेला असतील निश्चितपणे.
आपण जर बघितलं तर बाळासाहेबांनी मराठी आणि हिंदुत्व विचार हे पुढे नेले. बाळासाहेबांनंतर राज ठाकरे असे एकमेव वाटतात का आपल्याला विचार नेणारे?
नाही, बघा, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार सर्वच जण जे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारावरती निष्ठा ठेवून काम करतात. साहेबांनी काय सांगितलं होतं वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, की माझ्या पक्षाची मी कधी काँग्रेस होऊ देणार नाही, मी कधी काँग्रेस बरोबर जाणार नाही आणि मी कधी काँग्रेसला बरोबर घेणार नाही. हे एक वाक्य साहेबांचं भाषण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, सगळ्यांच्या मनामध्ये ते आहे. त्या विचारापासून कोण बाजूला गेलं 2.5 वर्ष?
कशासाठी गेले हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळं जे जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराबरोबर पुढे जात आहेत अशा सगळ्या विचारांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
मी ऐकतो. मी असं एकही राजसाहेबांची सभा आहे ते मी स्वतःहून गेलो नसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांनी सुरू केली, परंतु बातम्यांमधून, यूट्यूबवरून राजसाहेबांच्या सभा मी तर नेहमी ऐकल्यात आणि शिवसैनिकही नेहमी ऐकले.
नाही, आता मधल्या काळामध्ये जो दुरावा झाला होता त्यानंतर आता समोरासमोर टीव्हीत तर सगळेच बघतात, याबद्दल काय?
बघा, नेत्यांमध्ये दुरावा होता, परंतु राजसाहेबांबद्दल प्रत्येक शिवसैनिकाला नेहमीच आदर होते आणि आदर आहे.
आपल्या काय भावना आहेत? आपण स्वतः भारतीय विद्यार्थी सेनेचे खंबीर कार्यकर्ते होता, राज ठाकरेंच्या अत्यंत जवळ होतात.
अरे बूम खाली कर, हा कोणाचा?
असं असताना त्यांनी मनसे स्थापन केल्यानंतर तुम्ही त्यावेळेला प्रवेश केला नाही आणि आज इतक्या वर्षानंतर पुन्हा ते तुमच्यासाठी प्रचाराला येत आहेत, काय भावना असतील आता?
मी आयुष्याची सुरुवात राजसाहेबांबरोबर केलेली आहे. एक कॉलेज प्रमुख, युनिट प्रमुख म्हणून विद्यार्थी सेनेचं मी काम केलं आहे. त्यानंतर या ठाणे शहराचा शहर प्रमुख असेल, विद्यार्थी सेनेचा जिल्हा प्रमुख, त्याआधी उपजिल्हा प्रमुख, अशा पद्धतीने त्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. त्यांनी ते धडे गिरून घेतलेले आहेत माझ्याकडनं, माझ्यावरती खूप प्रेम करायचे. आयुष्यात पहिलं व्यासपीठावरती मला वाटतं राजसाहेबांचं पण पहिलं भाषण होतं गडकरी रंगायतनला, जो नरेश म्हस्के यांनी विद्यार्थी सेनेचा मेळावा शहरात आयोजित केला होता. मी सुद्धा राजसाहेबांच्या समोर व्यासपीठावर पहिल्यांदा त्यावेळी बोललेलो आणि मला आठवते ते त्यावेळी सुद्धा राजसाहेबांनी पहिलं भाषण माझ्या कार्यक्रमामध्ये ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे केलं होतं. शहराचा आम्ही मोठा मेळावा घेतलेला विद्यार्थी सेनेचा पहिला मेळावा होता आमचा. राजसाहेबांनी भरभरून कौतुक केलं होतं. राजसाहेब, मी जी जी आंदोलनं करायची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जी आंदोलनं करायची ज्या ज्या वेळी अन्याय असायचा, मग डहाणू असेल, पालघर असेल, अगदी बदलापूर असेल, कसारा असेल, जिल्ह्याच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये विद्यार्थ्यांवरती जर अन्याय होत असेल, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवर अन्याय होत असतील, तरुणांचे प्रश्न असेल, तर त्यावेळी नरेश म्हस्के आंदोलन करायचा. त्यावेळी माझा नरेश कुठे अडकला नाही पाहिजे, त्याच्यावरती पोलिसी कारवाई क्रूरपणे व्हायला नको, त्यांनी लोकांसाठी आंदोलन केले म्हणून दिघे साहेबांनंतर आस्थेने चौकशी करणारे राजसाहेब ठाकरे.
शेवटचा प्रश्न आहे, डोंबिवलीत सभा होणार होती मात्र ती कॅन्सल करून खास तुमच्याकरता कळव्याला सभा ठेवली, याबद्दल काय सांगाल?
नाही, माझ्याकरता नाही, शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा जो कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे आणि ठाणं आमचा एक महापालिकेचा भाग आहे आणि दोघांसाठी डॉक्टरांवरती पण त्यांचं खूप प्रेम आहे आणि मी पण ज्या ज्यावेळी राजसाहेबांकडे जातो डॉक्टर आणि आम्हीच जात असतो.
डॉक्टरांना सुद्धा राजसाहेबांबद्दल खूप आपुलकी आणि एक क्रेज आहे. आणि माझं तर पहिल्यापासून राजसाहेबांवरती प्रेम आहे. राजसाहेबांबद्दल एक फार मोठी क्रेज आहे, आकर्षण आहे. आणि ज्यांनी हाताला धरून आपल्याला शिकवलेलं आहे, ज्या राजसाहेबांनी मला कॉलेज प्रमुख म्हणून पहिलं पद दिलं होतं, तेच राजसाहेब आज माझ्यासाठी मी खासदारकीचं निवडणूक लढतोय आणि त्याकरता राजसाहेब येण्याचा खूप मोठा आनंद आहे. यापेक्षा आणखी काय मोठं भाग्य पाहिजे. आणि त्यांचा एक कार्यकर्ता, त्यांचा झेंडा लावणारा कार्यकर्ता, आंदोलनामध्ये समोरच्या कॉलेजची काच फोडणारा कार्यकर्ता, प्रिन्सिपलच्या तोंडाला काळं फासणारा कार्यकर्ता आणि आज दिल्लीला चाललेला कार्यकर्ता, हे राजसाहेबांच्याचमुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.